अनुसूचित लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी, लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जाचक अटी रद्द, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जाचक अटी. धन्यवाद, धन्यवाद. फडणवीस सरकार घेतो आहे हा धोरण बदलण्यासाठी आपण या संवेदनशील विषयाची तीव्रता लक्षात आणून देण्यासाठी भरांडे सरांनी कुठली हायगाई न करता, कसूर न करता, कोण सोबत येईल कोण येणार नाही याची पर्वा न करता या आझाद मैदानामध्ये महाएलगार पुकारलेला आहे. मित्रांनो, भरांडे सरांनी आम्हाला निमंत्रण दिलं नाही, पण हा विषय आमच्या न्यायाचा आहे. वंचित जातीच्या भावी पिढीच्या उन्नतीचा विषय आहे. आरक्षण लाभापासून वंचित असलेल्या जाताला, समाजाला, जात समूहाला जर संविधानिक हक्क नाकारले जात असतील तर आपण शांत बसायचं का मित्रांनो? भरांडे सरकार सरांसारखे जे वैचारिक नेतृत्व आहे, सामाजिक न्यायाची चळवळ ही चुकीच्या पद्धतीनं भरकटली नाही गेली पाहिजे. जी भरकटली गेलेली दिसली ती आम्हाला 20 मेला, 20 मेला जन आक्रोश आंदोलन नाव होतं. त्या आंदोलनात कुठला जन आक्रोश दिसला का हो अण्णा? अण्णा सांगा, तुम्ही 78 वर्षाचे ज्येष्ठ आहात, तुमचा शब्द महाराष्ट्राला प्रमाण आहे. मी म्हणेन ते जन आक्रोश आंदोलन नव्हतं तर एक संमेलन होतं. सत्ताधारी पक्षाच्या पुढे पुढे करण्याचं संमेलन होतं. भरांडे सरांचा दावा आहे की अशा पद्धतीने न्याय मिळणार नाही. न्याय मिळवायचा असेल तर स्वाभिमानानं अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या क्रांती मार्गाने न्याय मिळवून घेणार. मित्रांनो, 20 मेच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून बावनकुळे साहेब आले होते. आणि बावनकुळे काय म्हणाले? आमचं सरकारच काय, पण अनुसूचित जाती आरक्षणाचा विषय कोणी थांबवू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांनी स्वतः जाहीर केलं की अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरणाचे अधिकार हे त्या त्या राजाला असतील, अशा प्रकारचा ऐतिहासिक निर्वाळा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, मान्य केलेला आहे. या धर्तीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली.
बैठकीमध्ये आपल्याला आठवण करून देतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब अनुसूचित जाती आरक्षणाच्या मागणीला तत्वता मंजुरी दिलेली आहे, तत्वता. जेव्हा 1 ऑगस्ट 2024च्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी तेलंगणा करू शकते, आंध्र करू शकते, कर्नाटक करू शकते, हरियाणा करू शकते आणि इतर काही राज्य आता त्या मार्गावर कारवाई करत आहेत. आणि आमचे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही या मागणीला आमची तत्वता मंजुरी आहे. मला सांगा, जेव्हा एखादा आयोग नेमतो त्याला 3 महिन्याची मुदत दिली न्यायमूर्ती बदर समितीला. विष्णुभाऊ, 3 महिन्यामध्ये काय होत नाही? 3 महिने या बदर न्यायमूर्ती बदरने वाया घालवले, कागद हलवलं नाही, काहीच काम केलेलं नाही. विष्णुभाऊ, तुम्ही मुख्यमंत्र्याला विचारा, 3 महिने यांनी काय केलं? 3 महिने केलं नसेल तर एखादी महिन्याची मुदत द्या, 2 महिन्याची मुदत द्या, 8 महिन्याची मुदत या सरकारने दिली. 8 महिन्याची मुदत. या नीतीवरून आपल्याला लक्षात येते की महाराष्ट्र सरकार चाल ढकल करते आहे, चाल ढकल करते आहे. अशा नाजूक परिस्थितीमध्ये आज अधिवेशन चालू आहे. या महाएल्गार मोर्चाला सरकारचा कोणता प्रतिनिधी हजर राहतो, निवेदन स्वीकारला येतो, ते आम्ही बघणार आहोत. आणि मित्र, विष्णुभाऊनी 20 मेच्या नंतर जाहीर केलेला आहे, लक्षात आहे सगळ्या महाराष्ट्राला कदाचित, यापुढे आझाद मैदानला आंदोलन होणार नाही. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आंदोलन होईल यापुढे मातंग आणि वंचित जात समूहाचं, ते वर्षा बंगल्यावर होईल असं जाहीर केलेली नीती आहे. मी तमाम वंचित जात समूहाच्या वतीने आणि मातंग समाजाच्या वतीनं प्राध्यापक भरांडे सर आणि विष्णुभाऊंना आपण विनंती करतो की आपण या लढ्याचे नायक आहात, आपण या लढ्याचे नायक आहात, नेतृत्व आहात. कोणताही महाराष्ट्रातील मातंग समाज आणि कोणतीही संघटना आपलं नेतृत्व नाकारत नाही. यापुढे अधिवेशनाचा अल्टिमेट द्या भाऊ. आता या महाएल्गार मोर्चातून महाराष्ट्र सरकारला अल्टिमेट द्या. या अधिवेशनामध्ये जर ठोस निर्णय नाही घेतला, यापुढे आंदोलन नव्हे, वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा निर्णय मातंग समाज घेईल. त्याचं नेतृत्व भरांडे सर आणि विष्णुभाऊ कसबे करतील आणि आम्ही आमच्यासारखे आणि सुरेश भैलामासारख्या असंख्य संघटना त्यांच्या सोबत असतील. मान्य आहे?